राम राम शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तसेच पारनेर येथील आजचे बाजारभाव पाहणार आहोत की राहुरी पारनेर येथे आज कोणत्या प्रतीच्या कांद्याला काय बाजारभाव निघाले. मित्रांनो, आज कांद्याचे बाजारभाव सुधारलेले आहेत, पण आपण थंबनेलवर पाहिलंच असेल की कांदा बाजारभाव सुधारला, पण तर हा पण नेमका मी का टाकलेला आहे त्याविषयी माहिती मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. व्हिडिओ अगदी थोडक्यात हा आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो सुरुवातीला आपण पाहूया तर राहुरी येथे आज कांद्याला काय बाजारभाव निघाले. राहुरी येथे आज सोळा हजार दोनशे एकोणसत्तर गोण्यांची आवक ही आलेली होती. नंबर एक प्रतीच्या अकरा हजार तीनशे त्र्याऐंशी गोण्या ह्या एक हजार दोनशे पाच रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकलेल्या आहेत. तर नंबर दोन प्रतीच्या गोण्या ज्या दोन हजार नऊशे चव्वेचाळीस गोण्या आलेल्या होत्या त्या सातशे पाच रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत नंबर दोन प्रतीचे कांदे विकले. तर नंबर तीन प्रतीच्या एक हजार आठशे एकाहत्तर गोण्या ह्या शंभर रुपयापासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकल्या. गोल्टी शंभर रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज विकली. मित्रांनो काही अपवादात्मक गोण्याचे बाजारभाव जर पाहिले तर चौदा कांदा गोण्यांना दोन हजार पंधरा रुपये क्विंटलला बाजारभाव आज निघाले. तर सेहेचाळीस कांदा गोण्यांना दोन हजार शंभर रुपये क्विंटलला बाजारभाव आज निघाले. तर अकरा कांदा गोण्यांना दोन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलला बाजारभाव आज राहुरी येथे निघालेले आहेत. तर पारनेर येथे तेरा हजार आठशे सत्याहत्तर गोण्यांची आवक आज झाली होती. पाच ते दहा लॉट दोन हजार रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज पारनेर येथे विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे कांदे एक हजार आठशे ते दो एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर तीन प्रतीचे कांदे आठशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे दोनशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा नऊशे रुपयापासून एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज पारनेर येथे विकलेला आहे. तर मित्रांनो काही अपवादात्मक गोण्याचे बाजारभाव जर पाहिले तर आपण पाहूयात सहासष्ट गोण्या दोन हजार दोनशे रुपये क्विंटलला त्याला बाजारभाव निघाला. तर वीस कांदा गोण्यांना दोन हजार तीनशे रुपये क्विंटलला बाजारभाव निघाला. बत्तीस कांदा गोण्यांना दोन हजार चारशे रुपये क्विंटलला बाजारभाव निघाला. दहा कांदा गोण्यांना दोन हजार पाचशे रुपये क्विंटलला बाजारभाव आज पारनेर येथे निघालेला आहे.
तर मित्रांनो, आपण राहुरी तसेच पारनेर येथील कांद्याचे बाजारभाव पाहिले. आता कांद्याचे बाजारभाव ज्यावेळेस कमी झाले त्यावेळेस कांद्याचे भाव दोन हजार शंभर दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बऱ्याच दिवस टिकून होते. त्यानंतर कांद्याचे बाजारभाव कमी झाले होते. आता मित्रांनो, कमी ज्यावेळेस बाजारभाव झाले त्या बाजारभाव ज्यावेळेस दोन हजार शंभर दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत होते त्या बाजारभावापर्यंत बाजारभाव सध्या आलेले आहेत. म्हणजे पहिल्या जागेवरती कांद्याचे बाजारभाव सध्या आलेले आहेत. जास्त काही बाजारभाव सुधारलेले नाहीत, पण पहिल्या जागेवरती भाव आता आलेले आहेत. आता बाजार समित्या अपवादात्मक गोण्या जर पाहिल्या तर आपण पाहिले की आज पारनेर येथे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा पारनेर बाजार समितीने दाखवलेला आहे. गोण्या किती होत्या दोन हजार पाचशे रुपये क्विंटलवाल्या? तर गोण्या होत्या फक्त दहा. परंतु म्हणायला झालं की दोन हजार पाचशे रुपये क्विंटलला बाजारभाव कांद्याला झाला. कांद्याचे भाव खूप वाढले. मित्रांनो, कांद्याचे भाव खूप काही वाढलेले नाहीत. कांद्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. कांद्याचे भाव पूर्वीच्या भावावर फक्त आता आलेले आहेत. त्यामुळे मी आपल्याला सांगितलं की कांद्याचे बाजारभाव सुधारले, पण ते भाव आता पूर्वीच्या भावाच्या जागेवरती आलेले आहेत. आता बाजार समित्या अपवादात्मक भाव जास्त काढत आहेत. आपण कांद्याचे भाव सरासरी भावावर आपलं लक्ष, मध्यम प्रतीच्या कांद्याच्या भावावर आपलं लक्ष केंद्रित असू द्या. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.